पण जसं कुठल्याही प्रकारचा आजार असेल किंवा डिसीज असेल, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो डायग्नोसिस.
आर्थरायटिस हे फक्त हाडांमुळेच नाही, तर जॉईंटच्या आतमधले जे विविध स्ट्रक्चर्स असतात, जसं की गुडघ्यामध्ये गादी असते, गादीचं स्टेटस काय, गुडघ्यांच्या हाडाला एक दुसऱ्याशी कनेक्ट करणाऱ्या ज्या लिगामेंट्स असतात त्याची कंडिशन काय, ते जर चेक करायचं असेल तर त्याची पुढची टेस्ट असते MRI.
नमस्कार. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आर्थरायटिस ह्या गोष्टीवर आपण संपूर्ण माहिती धुर्वे सर यांच्याकडनं घेतलेली आहे. पण जसं कुठल्याही प्रकारचा आजार असेल किंवा डिसीज असेल, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो डायग्नोसिसचा. तर नमस्कार सर.
नमस्कार.
जसं आर्थरायटिस विषयी आपण संपूर्ण माहिती दिली, पण मग आर्थरायटिसचं डायग्नोसिस आपण कशा पद्धतीने करू शकतो किंवा मला जो त्रास होतोय त्यामधनं मला कशा पद्धतीने समजणार की मला आर्थरायटिसच झालेला आहे म्हणून?
तर आर्थरायटिस चेक करण्यासाठी आम्हाला बेसिक इन्व्हेस्टिगेशन आहे एक्सरे. आता एक्सरे घ्यायची पद्धत पण वेगळी असते. बऱ्याच ठिकाणी एक्सरे झोपून घेतला जातो, विशेषतः गुडघ्याचा एक्सरे, कारण झोपून काढलेला एक्सरे आणि उभा राहून काढलेल्या एक्सरेमध्ये खूप फरक असतो. तर गुडघे दुखत असतील तर आम्ही शक्यतो उभं राहून एक्सरे काढायला सांगत असतो, कारण जेव्हा उभं राहून एक्सरे केला जातो तेव्हा एक्झॅक्टली कळतं की गुडघ्यामध्ये जी गॅप आहे ती किती प्रमाणात नॉर्मल आहे किंवा त्याची गॅप कमी झाली आहे. कारण गॅप जर कमी झाली असेल तर त्याचा अर्थ असा की त्या साईडला गुडघ्याची झीज होते आहे. वेरॅज बाकी दुसऱ्या सांध्यामध्ये आम्ही बघत असतो की सांध्यामधले गॅप कितपत नॉर्मल आहे की तिची साईज कमी झालेली आहे. तर विशेषतः गुडघ्यामध्ये उभं राहून एक्सरे केला जातो. हे झालं ऑस्टिओआर्थरायटिससाठी. त्याचबरोबर रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल तर रुमॅटॉइड आर्थरायटिससाठी ब्लड टेस्ट असतात, जशी RA taste म्हणून असते, त्यांनी कळतं की रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे की नाही. काही रुग्णांमध्ये RA taste negative असते तर त्याच्या ॲडव्हान्स काही टेस्ट असतात त्या पण कराव्या लागू शकतात. ह्या बेसिक इन्व्हेस्टिगेशन असतात. त्याच्या व्यतिरिक्त जर एक्सरे नॉर्मल आला तर एक्सरेमध्ये बेसिकली आम्हाला काय दिसतं, हाडं दिसतं. तर पण आर्थरायटिस हे फक्त हाडांमुळेच नाही, तर हाडांच्या जॉईंटच्या आतमधले जे विविध स्ट्रक्चर्स असतात, जसं की गुडघ्यामध्ये गादी असते, गादीचं स्टेटस काय, गुडघ्यांच्या हाडाला एक दुसऱ्याशी कनेक्ट करणाऱ्या ज्या लिगामेंट्स असतात त्याची कंडिशन काय, ते जर चेक करायचं असेल तर त्याची पुढची टेस्ट असते MRI. MRIमध्ये आम्हाला कळतं की गुडघ्याची गादी नॉर्मल आहे की त्याच्यामध्ये काही झीज झालेली आहे की ती फाटलेली आहे, गुडघ्यातल्या लिगामेंट कशा आहेत, गुडघ्याचे जे सांधा असतो त्याच्यावरती नॉर्मल एक स्मूथ आवरण असतं, काचेसारखं स्मूथ, त्याला कार्टिलेज म्हणतो आम्ही, त्याची कंडिशन काय आहे. तर ह्याचा डिटेल जर स्टडी करायचा असेल तर आम्हाला MRI लागतो.
जसं आता सरांनी आपल्याला काही बेसिक डायग्नोसिसच्या टेस्ट सांगितल्या, तर बऱ्याच लोकांना एक्सरे म्हटल्यानंतर फक्त गुडघ्याचा एक्सरे एवढंच माहीत असतं. आपण हा दोन याच्यामध्ये पण फरक असू शकतो की झोपून काढलेला एक्सरे आणि उभ्या असलेल्या काढलेल्या एक्सरेमध्ये पण फरक येऊ शकतो. ही एक महत्त्वाची माहिती या सरांकडनं मिळाली. आणि अजून एक महत्त्वाचा विषय, जसं हे युग दिवसेंदिवस पुढे चाललंय, डिजिटलायझेशन हे जास्तीत जास्त प्रमाणात वाढत चाललंय, AIचा जमाना आहे, तशा मेडिकल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा काही टर्म्स ह्या अपग्रेड झालेल्या आहेत. जसं आपण एक्सरेवरनं MRI सरांनी सांगितलं की त्याच्यामध्ये अजून जास्त डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला भेटू शकते. यामध्ये अजून काही लेटेस्ट टेक्नॉलॉजी सर आहेत का की ज्याचा यूज करून आपल्याला एकदम अजून डिटेलिंगमध्ये या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन भेटू शकते?
हे युग आता AIचं युग आहे आणि यापुढे AI कदाचित आपल्याला ओव्हरटेक करेल. तर तेच आता AIचा वापर ऑर्थोपेडिक्समध्ये व्हायला लागलेला आहे आणि AIची मदत आम्ही पण घेतो. बऱ्याच केसेस असतात ज्याच्यामध्ये ग्रे झोन असतो, ज्याच्यामध्ये एक्झॅक्टली पेशंटला आर्थरायटिस आहे की नाही हे कळणं मुश्किल असतं. त्या परिस्थितीमध्ये आम्ही AIच्या मदतीने MRI scans करतो, ज्याच्यामध्ये जे ह्युमन एरर असतं, ज्याने काही गोष्टी मिस होऊ शकतात, ते AI आपल्याला सांगू शकतो. त्याची मदत आम्ही डेफिनेटली डायग्नोसिससाठी घेतो, कारण आमचं ध्येय असं आहे की AI असो किंवा ह्युमन असो, आम्हाला रुग्णांना बरं करायचं आहे. तर जी टेक्नॉलॉजी किंवा जे टेक्निक वापरता येईल ते आम्ही वापरतो, जेणेकरून आम्ही डायग्नोसिसला पर्यंत पोहोचू शकू आणि त्या डायग्नोसिसच्या बेसिसवरती पुढची ट्रीटमेंट करता येईल.
जसं आता सरांनी सांगितलं की AI ही खूप अपडेटेड टेक्नॉलॉजी आहे आणि आत्ताच्या डेटला ती या डायग्नोसिसमध्ये देखील यूज केली जाते. तर काही ग्रे स्पेसमध्ये जर कदाचित डॉक्टरांना सुद्धा एक कन्फर्मेशन नसेल तर त्यावेळेस AIचा यूज करून ते जास्तीत जास्त डिटेल्ड डायग्नोसिस किंवा रिझल्ट आपल्याला देण्याचा प्रयत्न करत असतात. तर यासाठी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सरांनी सांगितलं होतं की एक स्पेशलिस्ट असेल किंवा जसं त्याच्यामध्ये स्पेसिफिक ट्रेनिंग झालेलं असेल अशा कुठल्याही व्यक्तीकडनं जर आपण डायग्नोसिस केलं तर त्याचे 100% बेस्ट रिझल्ट किंवा कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला भेटू शकतं, जे ऑदर याच्यामध्ये भेटणं थोडं मुश्किल आहे. धन्यवाद सर.